सांगायचं एकच कारण, या शासनाला धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही. जोपर्यंत सख्या सोयऱ्याचा कायदा हा मंजूर होत नाही, सख्या सोयऱ्याचा कायदा हा महाराष्ट्रात मंजूर होत नाही, तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही. आता अर्धा तासापूर्वी मनोजदादा जरांगे पाटलांनी लाईव्ह मीडियाच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषद घेत असताना सांगितलं, प्रत्येक गावागावात, प्रत्येक चौकात चौकात आपण मराठा आंदोलनाला बसलो पाहिजे. त्यांनी सांगितलं सकाळी दहा वाजता, साडे दहा वाजता ते एक वाजेपर्यंत मराठा आरक्षणाला बसायचं. एक वाजल्यानंतर एक, एक वाजल्यानंतर आपण शेतीमध्ये काम करायचं. संध्याकाळी पुन्हा चार वाजता, चार वाजल्यापासून तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपण पुन्हा आरक्षणासाठी बसायचं. आणि जो आमदार, जो खासदार आपल्याला विचारत, जो आमदार, जो खासदार आपल्या दारावरती येईल त्याला दारातच रोखायचं आणि त्याला विचारायचं, ज्या दिवशी तुम्हाला आरक्षण द्यासान, ज्या दिवशी तुम्ही मला आरक्षण द्यासान, ज्या दिवशी माझी मायबाप जनता, मायबाप मराठा समाज चुकीचं होईल, त्या दिवशी तुम्ही माझ्याकडे मतदान मागायला या. त्या दिवशी आम्ही तुम्हाला मतदान देईन आणि त्या दिवशी तुम्हाला मतदान देईन, त्या दिवशी आम्ही तुमचा जय जयकार आणि आम्ही आमच्या खांद्यावरती घेतल्याशिवाय आम्ही तुम्हाला राहणार नाही. ज्या दिवशी तुमचा गुलाल आम्ही पाच वर्ष देऊ शकत नो, आम्ही पाच वर्ष नव्हे तर आम्ही तुम्हाला दहा वर्ष, पंधरा वर्ष आम्ही तुमच्या हातात सत्ता देऊ. फक्त माझं एकच म्हणणे आहे, फक्त मराठा आरक्षण, मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षणच मिळालं पाहिजे. माझा नाहीतर तमाम मराठी बांधवांना एकच सांगणं आहे, हे ज्या दिवशी आपल्याला मराठी आरक्षण देणार नाही त्या दिवशी येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपण इलेक्शनला उभं राहायचं. प्रत्येक गावागावातून एक तरी फॉर्म आपला भरला पाहिजे आणि आपण या शासनाला दाखवून द्यायचं, आता मराठा ठेपणार नाही, आता मराठा झेपणार नाही. मराठ्याला समजलं तरी काय तुम्ही? अरे ज्या दिवशी मराठा एकत्र होईल ना, महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या देशात पिंजून काढल्याशिवाय आम्ही महाराष्ट्रात मराठा गप्प बसणार नाही. खऱ्या अर्थानं आज तुम्ही शैक्षणिक क्षेत्रात क्षेत्रात बघत असताना आज दोनशे पैकी पेपर आहे. ज्या मुलांना, ज्या मराठी बांधवांना एकशे ऐंशी, एकशे साठ मार्क असून सुद्धा ते आज शेती करत आहेत. आणि जो ओबीसी समाज ज्याला कमीत कमी एकशे वीस, एकशे तीस मार्क असून ते आज आपल्या प्रशासनावरती बसलेला आहात. कारण मराठा समाजाला न्याय मिळालाच पाहिजे, मराठा समाजाला हक्क मिळालाच पाहिजे. मग आम्ही कोणाच्या हक्काचं घेत नाही, आम्ही कोणाच्या ताटातलं घेत नाही, आमच्या हक्काचं आणि आमच्या ताटातलं आम्हाला पाहिजे. खऱ्या अर्थानं मी या सरकारच्या जाहीर निश्चित करतो, तुमचेच आमदार, तुमचेच खासदार आम्ही सांगतात आम्ही मराठा, आम्ही शहाण्णव कोटी मराठा. अरे आमदारांनो, अरे खासदारांनो, तुम्हाला पण माहिती का तुमचा मुलगा कोणत्या कॉलेजमध्ये, कोणत्या शिक्षणामध्ये गेला का? तुम्ही घरी बसून डिग्री घेता, घरी बसून सर्व काही करता, कारण तुमच्याकडे आहे पैसा. तुम्ही पैशाच्या जोरावर काही करू शकता. पण आमचा मायबाप मराठा, हा शिक्षण घेऊनच वरती जाऊ शकतो. कारण ज्या दिवशी मराठा मायबाप समाजातला मुलगा व गरीब शेतकऱ्यातला मुलगा शिकला त्यावेळी त्याच्या कुटुंबातला निर्वाहपणे त्याचं कुटुंब चालू शकतं. आज तुम्ही मी आता परवा परवा टीव्हीला बातमी वाचली, कांद्याला निर्यात चालू झाली, कांद्याचं मार्केट दोनशे रुपये गेलं का सुख शेतकऱ्याच्या तोंडावरती सुख समाधान पाहायला मिळालं. शेतकरी कुठेतरी सुखाचा घास खाऊ लागला होता. काल सकाळी बातमी आली आणि निर्यात बंद झाली. हा तुमचा तळतळाट शेतकऱ्याचा आणि माय गो गोर गरीब मराठ्यांचा तळतळाट तुम्हाला लाभल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तुमच्या बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही. तुमचा तुम्ही म्हणता आम्ही आमदार असो, आम्ही खासदार आहे, आम्ही मंत्री आहे. तुम्ही मंत्री असो ना ते कोणी असो, तुम्ही शैक्षणिक शिक्षण, तुम्ही कॉलेज काढले, तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा, तुम्हाला कमी नाही, तुम्हाला पैशाची कमी नाही. पण तुम्ही तुमच्या मुलाला कधी सांगितलं का तुम्ही या कॉलेजमध्ये जा, त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घे, त्या कॉलेजमध्ये तू डिग्री प्राप्त कर, असं सांगितलं नाही तुम्ही. कारण तुम्हाला माहित होतं ज्या खुर्चीवरती मी बसलोय ना त्या खुर्चीवरती माझा मुलगा बसला पाहिजे. हे तुम्ही तुमच्या मुलाला सांगता. तसं आमचा शेतकरी वर्ग, आमचा माय मराठी शेतकरी वर्ग मराठी मुलाला सांगतो, अरे तू शिक, तू शिक, बहीण ते शिक, आम्ही एक एकर जमीन विकू पण तू शिक. कारण शेतीमध्ये काय अर्थ उरला नाही. कारण हे राजकारणी राजकारणी नसून बदलखोर आहेत. महाराष्ट्र लुटण्याचं कारस्थान हे फक्त राजकारणच करत आहेत. आपण मराठी मुलाला सांगतो तू चांगला शिक्षक आहे, चांगला अधिकारी होय, पण हा ओबीसी समाज, इतर एस टी एन टी समाज आपल्याला वरती येऊन देत नाही. कारण का फक्त मराठ्याच्या मुलाला आरक्षण नाही म्हणून. तुम्ही विचार करा, आज मराठ्या मुलाचं, आज मराठ्या मराठ्या मुलांचं तुम्ही कोणत्या पण क्षेत्रात जा, मराठी मुलं अग्रेसरच आहे. शेती क्षेत्रात सुद्धा मराठी मुलं हा अग्रेसरच आहे. पण आज मराठ्याच्या मुलाचा खताचं दुकान टाकायचं म्हणलं, त्याला डिग्री प्राप्त करायची म्हणलं तर ती भेटत नाही. आज तुम्ही बारकाईने निरीक्षण करा, आज खताची दुकानं खेडेपाड्यात सर्व खता खताची दुकानं ही सर्व ओबीसी समाजातली, एस टी एन टी समाजातली, सर्वच समाजातले, पण मराठ्याचं एक सुद्धा दुकान तुम्हाला दिसणार नाही. कारण त्या मराठ्याच्या मुलाकडे डिग्री नाही म्हणून. आणि या दिवशी दिवशी डिग्री भेटल त्या दिवशी मराठ्याचा मुलगा दुकान टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि डिग्री भेटण्याशी डिग्री ज्या दिवशी भेटल, डिग्री भेटायला कारण फक्त एकमेव एक म्हणजे मराठा आरक्षण पहिले भेटलं पाहिजे. आपण म्हणतो आपल्याकडे पंचेचाळीस लाख नोंदी सापडल्या, तुम्ही विदर्भात गेलो सर्वात कमी लोक, सर्वात कमी नोंदी विदर्भामध्ये सापडल्यात. त्या मायबाप शेतकऱ्यांनी, त्या मायबाप मराठ्यांनी करायचं तरी काय? त्याच्यामुळं आपल्याला हा कायदा, सख्खे सोयऱ्यांचा कायदा आपला.
मंजूर करायचा आहे. आणि त्या ज्या दिवशी मंजूर करायचा आहे, आपण या शेतकऱ्याच्या छा आपण या महाराष्ट्राच्या शासन छाताडावरती बसून हा कायदा मंजूर केल्याशिवाय राहायचं नाही. आता पेटल, आता पेटलो तरच पेटणार. आपण आता विझलो तर विझणार, पण आता पेटल्याशिवाय राहायचं नाही. महाराष्ट्र नव्हे, मुंबईच नव्हे, हा मोर्चा मुंबईतच नाही, आपल्याला वाशीत अडकवलं, पण आपण आता चौकून आता महाराष्ट्र पिंजून काढायचा, आता भारत देश पिंजून काढायचा आणि दिल्लीच्या तख्तालाही पोचल्याशिवाय राहायचं नाही. त्या दिवशी आपल्याला.